तुमचे किचन स्मार्ट बनवण्यासाठी या 31 टिप्सचा वापर नक्की करा. 1. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. 2. वरणामधील फोडणी जर करपली असेल तर त्यामुळे वरणाची चव कडवट लागत असेल तर त्यामध्ये थोडे साजूक तूप टाकावे. साजूक तुपामुळे फोडणी करपल्याचा वास लपून जाईल व तुमच्या वरणाला छान चव येईल. 3. कुठलीही डाळ शिजवताना त्यामध्ये थोडी हळद, तूप, तेल, टोमॅटो कट करून टाकावे. त्यामुळे डाळीला खूप छान चव लागते आणि डाळ लवकरसुद्धा शिजते. 4. फ्रीज दिवसभर विविध कारणांसाठी उघडल्यामुळे त्यात वास येतो. त्यासाठी एक कापसाच्या बोळ्यावर व्हॅनिला इसेन्स घालून तो गोळा फ्रीजमध्ये ठेवल्यास वास कमी होतो. 5. घाईच्या वेळी भाजीला लागणारे आले लसूण पेस्ट डब्यामध्ये ठेवताना त्यामध्ये चमचाभर तेल घालून ठेवल्यास ती अगदी आहे तशी राहते. 6. छोले रात्री भिजवताना त्यामध्ये मूठभर हरभरा डाळही भिजवावी. त्याने छोले छान रस्सादार आणि दाट होतात. 7. मातीच्या मटक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. 8. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावे. यामुळे वांग्याची साले अलगद आणि पटकन निघून येतात. 9. जास्तीचे आले असल्यास कुंडीमध्ये ओलसर मातीत ते पुरून ठेवावे. त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा ते वापरू शकता. 10. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्याची एका बाजूची साले काढून मग ते उकळायला ठेवावीत. 11. पांढरे मीठ अजिबात वापरू नका. त्याऐवजी तुम्ही सेंधव मिठाचा वापर करू शकता. 12. कोशिंबीर बनवताना दह्यासोबत सर्व सामग्री मिक्स केल्यावर त्यावेळी मीठ टाकायची चूक करू नका. कोशिंबीर वाढताना त्याचवेळी त्यामध्ये मीठ टाका. अगोदर मीठ टाकल्यामुळे त्यातील दही आंबट होते. 13. गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळ्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात. त्यामुळे हे सर्व ताजे टवटवीत होते. 14. पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात एक चमचा विनेगर किंवा लिंबाचा रस घालून ठेवल्यावर त्या ताज्या होतात. 15. जेवण केल्यानंतर शतपावली अवश्य करा.
म्हशीचे दूध आणि तूप वापरण्याऐवजी गाईचे दूध आणि तुपाचे सेवन करा. 16. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी 2 ग्लास कोमट पाणी अवश्य प्या. 17. रिकाम्या पोटी चहा आणि कॉफीचे सेवन अजिबात करू नका. 18. गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळा झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवावे. यामुळे ते ताजे टवटवीत होतात. 19. केस गळणे, केस अकाली पांढरे होणे यामुळे दह्यामध्ये मीठ घालून खाणे टाळावे. 20. दह्यामध्ये गूळ मिसळणे देखील खूप फायदेशीर ठरू शकते. 21. दह्यामध्ये साखर मिसळून खाणे हे खूप फायदेशीर मानले जाते. दह्यामध्ये साखर घातल्यास त्याचा प्रभाव थंड होण्यास मदत होते. 22. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरता त्या थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यामध्ये ठेवावीत. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी 2 दिवसातून एकदा बदलावे. 23. दह्यामध्ये नियमित मीठ घालून खाऊ नये. यामुळे दह्याचा प्रभाव गरम होतो. 24. दह्यामध्ये जास्त मीठ टाकल्याने त्वचेच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. 25. भाजीमध्ये मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये थोडे भाजलेले बेसन मिक्स करा. असे केल्याने भाजीतील मिठाची चव कमी होईल. 26. भाजीमध्ये 1 किंवा 2 चमचे दही टाकून मिक्स करा. दह्यामुळे तुमची भाजी परत नीट होईल. 27. भाजीत मीठ जास्त झाल्यास तुम्ही उकडलेले बटाटे मिक्स करून बिघडलेली चव सुधारू शकता. 28. भाजीमध्ये मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये थोडे तूप घालावे. तसेच शेंगदाण्याचा कूट वापरून जेवण तुम्ही चविष्ट करू शकता. 29. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये ऐनवेळी दाण्यांचा कूट टाकणे सोपे जाते. 30. लसूण आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ हा कमी लागतो. 31. डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास डाळ आधी पाण्यामध्ये भिजत ठेवावी. तर मित्रमैत्रिणींनो, या होत्या आपल्या आजच्या टिप्स. तुम्हाला यापैकी कोणत्या किचन टिप्स आवडल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मायभूमी या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.